नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज परभणीच्या अं, खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार दोन हजार पंचवीस मित्रांनो, वार गुरुवार आहे. तालुका तालुका जिल्हा परभणी आहे मित्रांनो. हा ह्या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून तर जाफर जातीच्या म्हशी भेटून जातील. हा बाजार फक्त जाफर जातीसाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे. व्यापाऱ्यापाशी पण जाफर जातीच्या म्हशी असतात आणि शेतकऱ्यापाशी म्हशी जाफरवादी जाफरवादी म्हशी असतात. कधी मध्ये मुरा पण येतात आणि गावरान म्हशी जास्त येतात मित्रांनो या बाजारामध्ये. तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या टॉप क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही दर गुरुवारी या ठिकाणी परभणीच्या बाजारामध्ये येऊ शकता. तर व्हिडिओ मित्रांनो अं, संपूर्ण शेतकऱ्याचा आधी सुरुवातीला दाखवतो, नंतर व्यापारी दावणीच्या स्पेशल व्हिडिओ व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. पाहू शकता मित्रांनो, आपल्या परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या जाफर जाफर जातीच्या मित्रांनो म्हशी आलेल्या आहेत. मित्रांनो, हा जाफर म- जातीच्या म्हशीसाठी खूपच म- प्रसिद्ध हे म्हैस बाजार आहे. या ठिकाणी खूप मोठ्या मापाच्या म्हशी म्हशी येत असतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, कास पाठीमागून कास पाहू शकता. खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. तर भैया काय सांगितली किंमत तिची?
हिचे एक पंच्याहत्तर सांगितलं.
एक एक लाख पंच्याहत्तर हजार एक लाख पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो या म्हशीची. आणि दादा किती विताना म्हैस असणार आता ही?
हे तिसरे नाही, तिसरे नाही.
तिसऱ्या विताना म्हैस आहे मित्रांनो. आता किती दिवस घेऊन विलायला?
आठ दिवस घेते अजून.
आठ दिवस घेईन. आणि दुधाची गॅरंटी काय दादाची?
दुधाची गॅरंटी आता गाभण आहे, ते चौदा लिटर देईन पण दूध.
म्हणजे चौदा लिटर देईन ना पक्का?
हो.
चौदा लिटर एका टायमाला का दोन टायमाला?
दोन टायमाला, दोन.
दोन टायमाला मित्रांनो चौदा लिटर प्लस मित्रांनो म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझा फोन नंबर सांग.
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो आठ एकोणनव्वद दहा.
एकोणनव्वद हां हां तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
नव्याण्णव झिरो आठ एकोणनव्वद दहा.
क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. एक लाख पंच्याहत्तर किंमत सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. पाहू शकता खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, खूप मोठ्या मापाची जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. अं, संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो मी. प्युअर जाफरमध्ये आहे. पाठीमाग आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, दोन साईड नंबर म्हैस पाहू शकता. खूप मोठ्या मापाची मित्रांनो म्हैस आहे ही. काय सांगली सर्व याची किंमत?
दोन वीस.
दोन लाख वीस हजार रुपये किंमत सांगायला तर. आणि किती वितरण असेल काका ही?
हा, तीस दोनदा यायले.
किती विलेली आहे? म्हणजे दोनदा विलेली आहे. आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
चौदा लिटर.
म्हणजे दोन टायमाचं पक्का चौदा लिटर गॅरंटी पक्की राहील. तुमचं गाव कोणतं आहे काका?
पांगरी खुर्द.
तुमचं नाव?
जनार्दन माणिकराव काळे.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याऐंशी.
कमी जास्त होईल.
होईल ना.
आणि चढाची मायांगाची दुधाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो, फुल गॅरंटी म्हणाल तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे.
फुल फुल गॅरंटी सगळी.
अं, दोन लाख किती म्हणले हो? दोन लाख दोन लाख वीस हजार किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीला पैसा या ठिकाणी या परभणीच्या खंडोबा मै- अं, म्हैस बाजारामध्ये चौदा लिटर प्लस झालेली म्हैस आहे. पाहू शकता, तुम्हाला कास पण दाखवता येते. तर या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसू परभणीच्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या जाफर जातीच्या मित्रांनो म्हैस आलेला आहे. तर पाठीमागून ही क्वालिटी पाहू शकता, याची आडलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर मित्रांनो म्हशी आहेत.
सडं पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता. अं, काय सांगली होईची किंमत सूर्य?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल.
आणि किती वितरण असेल आता ही?
ये आता सध्या तिसऱ्या येतात.
तिसऱ्या वितरण आहे. आणि किती दिवस घेईन विलायला?
आठ दिवस घेईल.
आठ दिवस घेईन. सडाची मायांगाची गॅरंटी पक्की राहील. आणि दुधाची गॅरंटी काय म्हणाली?
हो हो. दुधाची नाही, आम्ही पार्टी घेतली.
पाल्टी घेतली होती का मित्रांनो? पाल्टी घे- मै ही म्हैस पाल्टी घेतलेली आहे, दुधाची गॅरंटी नाही. तर अं, किंमत किती म्हणली?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस सांगायची आहे. तुमचं गाव?
देवसडी.
तालुका, जिल्हा?
तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
फोन नंबर सांगा तुमचा.
सर सत्याहत्तर एकोणीस सत्त्याण्णव दहा दहा.
हां कमी जास्त किंमत होईल ना?
होईल होईल.
मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. आपलं फक्त यूट्यूब चॅनल शेतकऱ्याच्या म्हशीचा व्हिडिओ येत असते, तर पाहू शकता आपल्या चॅनल छत्तीस हजार सातशे सत्तर कंप्लीट झालेले आहेत. आज होते मित्रांनो सदतीस हजार. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. शेतकऱ्याची म्हैस आहे, क्वालिटी पाहू शकता. अं, कसाला वगैरे आहे. प्युअर. मग काय चालेल? क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. काय सांगली होईची किंमत?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. अं, गाव कोणतं आहे तुमचं?
शेळक्याची.
अं, किती वितरण असेल आता म्हैशी?
हा, या दोन तीन यादी येलेली आहे.
किती विलेली आहे? दोन वेळेस विलेली आहे. कधी विली आता ही?
अरे दहा बारा दिवस झाले.
दहा बारा दूध झाले. दूध काय चालू आता हिला?
नऊ लिटर.
नऊ लिटर म्हणजे दोन टायमाचं का एक दोन?
नाही नाही, एका टाइम आपलं चार चार झाले, साडेचार साडेचार.
हां मित्रांनो, चार चार लिटर म्हणजे आठ लिटर, आठ आठ लिटर दूध हिला चालू आहे. तर फोन नंबर सांगता का तुमचा?
हो, शहाण्णव तेवीस छत्तीस छत्तीस चौवेचाळीस.
सांगा फोन नंबर. शहाण्णव तेवीस छत्तीस छत्तीस चौवेचाळीस. सडाची गॅरंटी राहील ना?
हो, सगळी गॅरंटी.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. इकडून इकडून या. तर मित्रांनो, ही पण पाहू शकता, जॉफरमध्ये आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता. अं, गाभण म्हैस आहे मित्रांनो. हे आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. काय म्हणले सूर्याची किंमत?
तिची एक वीस.
मित्रांनो, हिची एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
चौथ्यानं.
चौथ्या वितान म्हैस आहे मित्रांनो. आणि अं, आता किती किती दिवस घेऊन विले विलायला?
दहा दिवस.
दहा दिवस घेईन. आणि गाव कोणतं आहे तुमचं?
गौर, पूर्णा तालुका.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास पंच्याहत्तर तीस अठ्ठावीस.
नव्वद एकोणपन्नास पंच्याहत्तर अं, किती वितान आहे म्हणजे?
चौथ्यानं.
आणि दुधाची गॅरंटी करायला हिची?
अं, आपण पार्टी घेतलेली आहे.
क्वालिटी घेतलेली आहे का? सडा मांगाची गॅरंटी राहील ना पक्की?
हो हो, शंभर टक्के.
कोणाला मित्रांनो पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. या बाजारामध्ये ह्याच क्वालिटी क्वालिटीच्या म्हशी असतात जाफरमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मुरा पण मित्रांनो म्हशी येतात खूप चांगल्या क्वालिटीच्या. ही शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तुमचे काय म्हणले सूर्याची किंमत?
तिचे एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या वितान आहे. आणि अं, कमी जास्त होईल मित्रांनो.
देता देता कमी रमी होईल काहीतरी.
आणि द- दुधाची गॅरंटी करायला दादाची, म्हणजे एका टायमाला दोन टायमाला दहा लिटरची गॅरंटी पक्की राहील.
दुधाचे पाच लिटर काढलेले.
सगळ्या मायंगाची गॅरंटी पक्की राहील. गाव कोणतं म्हणले तुमचं?
कोणा
अं, फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव चौतीस सव्वीस पंचावन्न झिरो नऊ.
हां, आपल्या वसमतकडचं ना? तर कोणाचे कोणाच्या आहेत मित्रांनो, आपल्या सातारा पोचलेच आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. दहा लिटर दूध प्लस झालेली मित्रांनो, अं, मुरा जातीची मै म्हैस आहे ही. या मित्रांनो, ही पण मित्रांनो जाफरमध्ये आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर म्हैस आहे मित्रांनो. या ठिकाणी या बाजारामध्ये गाभण पण म्हैस येतात, विल्याला पण म्हैस येतात, सड्या पण म्हैस येतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, पाठीमागून पुढून पाहू शकता मित्रांनो, एक नंबर म्हैस आहेत. त्या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो आज अ, प- म्हैस आलेल्या आहेत. या सॉरी, कोणाचे काय म्हणली हो किंमत तिची?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगाल. आणि किती वितान आहे? इकडून पाठीमागचं चौथ्या वितान आहे.
ही चौथ्या येताना आहे.
ग- तुमचं गाव कोणतं आहे?
फरकांडा.
अं, सड्याची गॅरंटी, मायंगाची गॅरंटी पक्की राहील.
हो, सात लिटर एका टायमा.
दुधाची गॅरंटी किती आहे? मग एका टायमाला मग चौदा टायमाचे चौदा लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील.
हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणीस झिरो सहा वीस.
हां, आता किती दिवस घेऊन विले- विलायला?
याची आता.
आता विहारा झाली का मित्रांनो?
हां.
विहारा झालेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर शौर्याचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. सडाची, मायंगाची, दुधाची गॅरंटी पक्की राहील. चौदा लिटर झाली, अं, चौदा लिटर प्लस झाली मित्रांनो म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. पाहू शकता आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता, एक नंबर मित्रांनो. अं, ही पण जाफरमध्ये आहे. पाठ दोन्ही साईडनं पण पाहू शकता तुम्ही मित्रांनो. या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी येतात मित्रांनो. कमीत कमी दोन वर्षापासून मी शेतकऱ्याच्या म्हशी तुम्हाला दाखवत आहे. आपल्यामुळं, आपल्या चॅनलमुळे शेतकऱ्याचा थोडा फायदा व्हायला पाहिजे. तर दादा, याची किंमत किती म्हणला?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगाल दादा. आणि किती वितान असणार ही म्हैस आता?
दुसऱ्या नाही आता.
दुसऱ्या विताना नवाट म्हैस आहे. आणि दादा, पहिल्या विताला दूध काय दिलेलं आहे?
आपल्या बस सहा सहा दिलं.
म्हणजे बारा लिटरची गॅरंटी पक्की राहील.
हा.
सड्या मायंगाची गॅरंटी पक्की राहील दादा.
हा.
आता किती दिवस घेईन विलायला?
हा, आता तरी ब- दहा एक दिवस.
विलायला किती दिवस घेईन आता? दहा एक दिवस घेईन मित्रांनो. तुमचं गाव कोणतं आहे?
कानडखेड.
कानडखेड का? फोन नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बावीस पंचावन्न बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
नव्याण्णव बावीस पंचावन्न बे बेचाळीस सडा मायंगाची गॅरंटी पक्की राहील.
हा.
तर मित्रांनो, कोणाला ही अं, जाफरमध्ये व- वकार पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. अं, दुसऱ्या विताना नवाट आहे. तर या ठिकाणी पाहू पाहू शकता, या साईडला पण शेतकऱ्याच्या म्हशी असतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. होय, आडलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर मित्रांनो. मोठ्या मापाची म्हैस आहे, जाफरमध्ये आहे. दोन्ही साईडला पण पाहू शकता तुम्ही. काय सांगली हो किंमत तिची?
एक साठ.
एक लाख साठ हजार. आणि किती वितान आहे काका ही? किती विलेली आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान. आता किती दिवस घेऊन विलेला?
पाच सात रोज घेणे.
पाच सहा दिवस घेईन. आणि दुधाची गॅरंटी कायची?
हा, सात लिटर.
सात लिटर एका टायमाची, म्हणजे चौदा लिटरची गॅरंटी पक्की राहील. सडा मायांगाची गॅरंटी पक्की राहील.
हां.
तुमचं गाव कोणतं म्हणजे?
कंधार.
कंधारचे आहेत मित्रांनो, नांदेड नांदेड जिल्ह्यातून आलेले आहेत, कंधार तालुक्यातून आले आहेत. तर किंमत कमी जास्त होईल?
होईल की आता बसल्यावर काही.
सौद्यामध्ये बसले किंमत कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगता का? फोन नंबर, मोबाईल कोण आहे तुमच्या सांगा?
मोबाईल नाही माझ्या.
कोण नाही आलं?
बाहेर गेले.
बाहेर गेलं का? हे तुमचे आहे? तर मित्रांनो पाहू शकता यांच्यापाशी नंबर नाही. आता आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस विकली असती. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. शहाण्णव तेवीस छप्पन झिरो नऊ झिरो एक.
छप्पन झिरो नऊ झिरो एक झिरो एक.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण सडाची मायांगाची दुधाची गॅरंटी पक्की आहे. कॉल करू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, खूप मोठ्या मापाची म्हैस आहे. एक लाख पासष्ट हजार ना? एक लाख साठ हजार, एक लाख साठ हजार किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. काय मित्रांनो पाहू शकता या ह्या बाजारामध्ये गावरान पण म्हशी खूप मोठ्या मापाच्या म्हशी असतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर काय सांगायची सुरुवातीची किंमत?
तिचे पंच्याहत्तर म्हणाल.
पंच्याहत्तर हजार सांगायची दादा, कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
आणि सड्या मायांगाची गॅरंटी पक्की.
सगळी गॅरंटी राहील.
किती वितान आहे म्हणजे?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान गावरान म्हैस आहे मित्रांनो. आणि दादा दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
दुधाची गॅरंटी साडेतीन साडेतीन सात लिटर.
म्हणजे सात लिटरची गॅरंटी पक्की राहील.
हो.
तुमचा गाव कोणता आहे?
मांडवा.
फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव अकरा.
कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. किती दिवस घेईन आता? आठ दिवस घेईन मित्रांनो. शकता आपल्या परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आपले व्हिडिओ पाहून मित्रांनो या ठिकाणी आले होते. ते खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो म्हैस घेतलेली आहे, जाफरमध्ये आहे. तर पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही घेतली ना दादा? तर तुमचं गाव कोणतं आहे?
गाव लातूर, रेणापूर, पानगाव.
हां, तर केवढ्या घेतली म्हैस?
एक लाख नव्वद हजार.
एक लाख एक लाख नव्वद हजारला मित्रांनो या म्हैसीचा सौदा झालेला आहे. तर आपले व्हिडिओ पाहता ना तुम्ही?
हा.
आपले मित्रांनो व्हिडिओ पाहून या ठिकाणी आपल्या परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेले आहेत. चांगल्या क्वालिटीची म्हैस भेटली ना तुम्हाला? तर तुमचं नाव सांगा.
शेख चांद पाशा शेख रहमान.
कोण? तर तुमच्यापाशी अशा बारा महिने म्हशी असतात ना?
बारा महिने म्हशी राहतात, चोवीस वीस.
सडाची मायांगाची गॅरंटी पक्की असती?
चट सडाची, मायांगची, दाताची फुल गॅरंटी.
फोन नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव बावीस सतरा चौऱ्याहत्तर एक्क्याऐंशी. दुसरा नंबर आहे सत्य सत्त्याण्णव तिरसष्ट शहात्तर अठ्ठ्याहत्तर सत्त्याण्णव.
ठीक आहे, ठोका एकदा.
एक लाख नव्वद हजार रुपयाला दिली.
मित्रांनो एक लाख नव्वद हजार दिलेली आहे. लातूरला म्हैस म्हैस गेलेली आहे. दादाने मित्रांनो म्हैस घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे थांब थांब थांब. नाव सांगा बाबा तुमचं.
संदीपान.
सिरसाट आडनाव आहे का? तर बापू चांगली क्वालिटीची म्हैस घेतली ना तुम्ही? तर पाहू शकता ओरिजिनल गिरिजापूरची मित्रांनो बापून म्हैस घेतलेली आहे.
ओरिजिनल गिर आहे.
लातूरून आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
अरे ये ये
त्यांच्याकडून दुसरी म्हैस आहे आपली घेतलेली आहे.
अजूनही घेतली का?
जुना जुना
हा, अजून एक घेतलेली आहे दोन लाख अकरा हजार, ती शेडवर आहे.
हां, दोन लाख अकरा हजार यांच्यापासून
हा दोन हजार अकराला एक दिलेली आहे,
हा,
हां,
ते तिथे शेडवर बांधलेली आहे.
ती शेडवर आहे.
तर तुमच्यापाशी दादा किती शेडो म्हशी आहेत आता सध्या?
आता सध्या आपल्यापाशी बारा म्हशी झालेली आहे.
बारा म्हशी आहेत ना?
हा,
तर मित्रांनो आपण कधी लातूर साईडला गेलो तर यांच्या शेडवर आपण नक्की भेट देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो.
चालेल, धन्यवाद.
क्वालिटी एक नंबर आहे, आडलची क्वालिटी पाहू शकता. दादा गावरान आहे का हे आहे?
मुर्रा आहे, मुर्रा
गुरामध्ये आहे. हिच्या कसाला काय सध्या आता?
खाली आहे.
कसाला हल्ली आहे. कधी विलेली आहे?
वीस दिवस.
वीस दूध झाले. आणि दूध काय चालू होईल सध्या आता?
तीन तीन.
म्हणजे सहा लिटरची गॅरंटी पक्की राहील, सड्याची गॅरंटी पक्की राहील.
पक्की पक्की पक्की.
तर मित्रांनो पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. सहा लिटर पर झाली मित्रांनो म्हैस आहे. किती म्हणा किंमत दादाची?
ब्याऐंशी हजार.
ब्याऐंशी हजार सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. फोन नंबर सांगतो.
ऐंशी दहा बावीस झिरो सहा एकोणऐंशी एकोणऐंशी.
ऐंशी दहा बावीस झिरो सहा एकोणऐंशी. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. समोरचा मित्रांनो हल्ली आहे ते पाहू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता मुरा जातीची मित्रांनो म्हैस आहे, कसाला याच्या हल्ली आहे. दादा केवढ्या घेतली म्हैस? ब्याऐंशी हजार घेतलेली आहे. दुधाची गॅरंटी काय दिली तुम्हाला? मग दहा लिटरची गॅरंटी दिलेली आहे. तुम्ही तुमची आहे का?
हो.
मित्रांनो काका तुमचं गाव कोणतं आहे?
भोगाव देवी.
तर केवढ्या दिली म्हणली?
ब्याऐंशी हजार.
ब्याऐंशी हजार शेतकऱ्याची म्हैस आहे आणि शेतकऱ्यांनी घेतलेली आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. दहा लिटर दुधाची गॅरंटी दिलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला या क्वालिटीमध्ये म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या परभणीच्या खंडोबा म्हैस बाजाराला भेट द्या आणि आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. नाव काय तुमचं? तर नामदेव मस्के आहेत दादा. तर खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो या ठिकाणी सौदा झालेला आहे. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, कासाला हल्ली आहे. ठीक मित्रांनो पाहू शकता ही पण शेतकऱ्याची म्हैस आहे. जाफरमध्ये क्वालिटी पाहू शकता आडलची, सड्याची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर हिचा कसाला काय हो आता? कसाला काय हाली आहे का वगैरे आहे? वगैरे आहे. तर गाव कोणतं आहे तुमचं? मुरवाडी का? तर काय म्हणली किंमत आहे म्हशीची? एक लाख रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे? तिसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे. तर गा कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा. त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो सहा चौऱ्याहत्तर एकाहत्तर. आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची? नऊ लिटर म्हणजे दोन टायमाचं ना? दोन टायमाचे नऊ लिटर दुधाची गॅरंटी राहील. सड्या मायांगाची गॅरंटी पक्की राहील. मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा.
गेलेली आहे हो आकाश भैया, तिचे काय आता.
नाही नाही एखादा सड्याची पण गॅरंटी द्यावं लागते, आपल्या पैसे खोटं जमत नाही.
हो बरोबर.
पाहू शकता ही पण जाफरमध्ये आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता.
काय सांगली हो काका याची किंमत?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. हा, पाहू शकता क्वालिटी एक नंबर जाफरमध्ये आहे. तर अं, काका याची दुधाची गॅरंटी काय राहील हो?
पाच पाच.
म्हणजे दहा लिटरची गॅरंटी पक्की राहील. आता किती दिवस घेईन विले- विलायला?
आठ.
आठ दिवस घेईन विलायला मित्रांनो. किती वितरण आहे?
तिसऱ्या.
फोन नंबर सांगा तुमचा.
वजा शहात्तर दोन डबल झिरो चौसष्ट तीनशे एकावन्न
हां. शहात्तर दोन डबल झिरो चौसष्ट तीनशे एकावन्न.
एकावन्न.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. अं, ही क्वालिटी मित्रांनो, आज शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता. गाभण म्हशी आहेत मित्रांनो. काय सांगली बाबीची किंमत? काय सांगली किंमत हिची?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. अं, किती वितान आहे ही?
तिसरं.
अं, तिसऱ्या वितान म्हशी. आता किती दिवस घेईन विलायला?
आठ दिवस.
आठ दिवस घेईन. अं, गाव कोणतं आहे तुमचं?
पिंपरी.
पिंपरीचे आहे का? फोन नंबर सांगता का तुमचा?
फोन नंबर आहे का आपला त्यात?
मित्रांनो, फोन नंबर नाही. दुधाची गॅरंटी काय याची? दुधाची गॅरंटी
पाच पाच.
दहा लिटर दुधाची गॅरंटी आहे मित्रांनो. यांच्यापाशी नंबर नाही तर नंबर तुम्हाला दिला असता मी.